आज आई नवीन रेसिपी दाखवणार आहेत. हे ओले मके आहेत, काढून घेतल्याचे दाणे. ह्याला तर चांगलं धुवून घ्यायचं आणि कुकरमध्ये लावायचं नाही. किती शिट्ट्या घ्यायच्या?
हां, कुकरमध्ये तीन शिट्ट्या घ्यायच्या.
तीन शिट्ट्या घ्यायच्या. चालेल, आधी याला धुवून घेऊया आणि मग कुकरमध्ये लावूया. पुढे काय करायचं सांगूया मग.
हां, परत मिक्सरला बारीक.
मका स्वच्छ धुवून घेतलाय आणि त्यामध्ये मका एवढंच पाणी टाकलं, जास्त पाणी नाही टाकलंय. आता त्याला आपण कुकरमध्ये लावूया. तीन शिट्ट्या घेऊया. भात लावते कुकरमध्ये. मका बाळासाठी डाळ आहे.
ते आहेत ना, ते उकडून घेतलेत. हा कांदा चिरून घेतलाय, हा बटाटा उकडून घेतलाय, हिरवी मिरची, आलं आणि लसूण आणि क कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे म्हणून टाकली नाही.
हम्म. हे मके आपण कुकरला लावून घेतलेले, तीन शिट्ट्या काढून घेतलेत, शिजले चांगले. लसूण टाकतात आई त्यामध्ये. हे बारीक वाटून घ्यायचं का?
हां, हे बारीक वाटून.
मिरची, आलं, लसूण.
हां, आणि कोथिंबीर नाही त्यामध्ये.
हम्म कोथिंबीर नाही आता सध्या, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला मग.
आमचा थंड पाण्याचा मटका बघा, आमचा थंड पाण्याचा मटका.
हम्म हो, त्या दिवशी व्हिडिओ मध्ये दाखवलं की आई.
हां, थंड पाणी मस्त राहतं थंड.
असं जाडसर वाटून घ्यायचं ना जरा.
हम्म, जाडसर वाटून आता हे कांद्यामध्ये टाकायचं असं, कांद्यामध्ये असं टाक.
हम्म हम्म हे पण बारीक करून घ्यायचे,
हां, असं जास्त बारीक नाही, असं जरा बरं करून.
भरड करून घ्यायचे अशीच. हम्म असं भरड सारखं वाटून घ्यायचं ना.
हम्म
हम्म एक उकडलेला बटाटा आहे ना,
हम्म.
बेसन टाकलंय,
चार चमचे बेसन टाकलं. हे एवढी हळद टाकायची, अर्धा चमचा.
अर्धा चमचा हळद,
आणि ओवा टाकायचा, असं हातात चुरडून टाकायचं.
ओवा असा हाताला चोरडून टाकायचा, म्हणजे ओव्याचा वास येतो चांगला.
थोडं ना एक चमचा तांदळाचं पीठ टाकायचं.
तांदळाचं पीठ टाकलंय एक चमच्यावर. मीठ टाकायचं चवीनुसार.
अर्धा चमचाच मीठ टाकायचं.
हम्म.
मिक्सरमध्ये जरा पाणी टाकायचं.
मिक्सर धुवून त्याचं पाणी टाकलं जरासं, मिक्स करण्यापुरतं. हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं पीठ. झालं आहे मिक्स करून.
झालं मिक्स करून. आता
किती वेळ ठेवायचं? थोडा वेळ ठेवायचं आहे.
थोडा वेळ अर्धा तास ठेवायचं, नाही तर लगेच पंधरा मिनिटांनी करायचं.
चालेल, पंधरा मिनिटानंतर भेटूया आपण.
ह्याच्यात कोथिंबीर असल्यावर छान लागतं, पण माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे.
हम्म, कोथिंबीर असेल तुमच्याकडे तर घाला. कढई तापत ठेवली आहे आणि तेल टाकते त्यामध्ये. आमच्याकडे लाईट गेली आहे, परत जेवायला पण उशीर होतोय, म्हणून अंधारातच तुम्हाला तळताना दाखवते भजी. एक तास झालेत पीठ भिजवत घालून, सगळा स्वयंपाक करून घेतलाय आणि आता फक्त भजी तळायची बाकी राहिले. आता तळून घेऊया भजी. तेल तापू दे जरा. तेल तापलंय, भजी करायला स्टार्ट करूया आपण. हातानेच टाकते. रेसिपी पूर्ण आईनेच केली आहे, मी फक्त भजी तळते. दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायच्या, आलटून पलटून. आणि थोडीशी गोल्डन झाली की मग काढून घेऊया. झाल्यात एक दोन, एक अजून राहिली आहे. लाईट आली आहे मगाशीच, आता व्यवस्थित दिसत असेल तुम्हाला कलर. गोल्डन कलर आला चांगला, तर आपण काढून घेऊया. मस्त छान क्रिस्पी झालेत बघा. तर तुम्हाला आईंच्या हातची मक्याच्या भजीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय. या भजी खायला.